नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचारी निवृत्ती वेतनधारकांना आता एक काल्पनिक वेतनवाढ मिळणार. वित्त विभागामार्फत जी आर देखील निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचारी किंवा निवृत्ती वेतनधारकांना कशा पद्धतीने काल्पनिक वेतनवाढ मिळणार आहे व वित्त विभागाचा हा महत्त्वपूर्ण जी आर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचारी निवृत्ती वेतनधारकांना आता एक काल्पनिक वेतनवाढ मिळणार, वित्त विभागामार्फत जी आर निर्गमित. बघा, State employee will now get a hypothetical salary increase. राज्यातील कर्मचाऱ्यांना आता एक काल्पनिक वेतनवाढीचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त विभागामार्फत अधिकृत जी आर देखील निर्गमित करण्यात आला आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतनवाढीचा लाभ अनुदेय करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. राज्य कर्मचाऱ्यांना दरवर्षी दरवर्षी माहे, जुलै व जानेवारी या महिन्यांमध्ये पगारवाढ दिली जाते. बघा, या वेतनवाढीकरता काही नियमावली वित्त विभागामार्फत निर्गमित आहेत. यामध्ये दिनांक एकोणीस बारा दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार सुधारणा देखील करण्यात आली आहे. बघा, पुढे काल्पनिक वेतनवाढ काय सांगतोय अपडेट. न्यायालयाच्या निर्देशानुसार दिनांक तीस जून रोजी निवृत्त होणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढीची लाभ अनुदेय आहे. याच धर्तीवरती याच धर्तीवर दिनांक एक जानेवारी रोजी वेतनवाढीचा लाभ घेणाऱ्या या कर्मचाऱ्यांकरिता एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. याकरिता वित्त विभागामार्फत दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या सूचनांप्रमाणे कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. बघा, काल्पनिक वेतनवाढ कोणास मिळणार? दिनांक तीस जून रोजी निवृत्त होणारे व दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्यांना सदर काल्पनिक वेतनवाढीचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. परंतु यामध्ये तीस जून रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यास जुलैची वेतनवाढ अनुदेय असणे आवश्यक असेल, तर दिनांक एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यास जानेवारीची वेतनवाढ अनुदेय असणे आवश्यक असेल. बघा, तुमच्या समोर या ठिकाणी जी आर आहे, पाहू शकता जी आर काय सांगतोय, वित्त विभागामार्फत निर्गमित झालेला.
पहा जी आर दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झालेल्या किंवा होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना लगतच्या एक जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग दिनांक आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. बघा काय सांगतोय एकूणच प्रस्तावना. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी याचिका क्रमांक अठरा एक्क्याऐंशी दोन हजार तेवीस व इतर याचिकांमध्ये दिनांक सोळा दोन दोन हजार तेवीस रोजी झालेल्या किंवा दिलेल्या आदेशांच्या अनुषंगाने दिनांक तीस जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या किंवा होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लगतच्या दिनांक एक जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत वित्त विभागाच्या संदर्भाधीन दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार तेवीस रोजीच्या या शासन परिपत्रकांमध्ये या पत्रकान्वये सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेले महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीस हे दिनांक एक एक दोन हजार सोळा पासून लागू करण्यात आले आहेत. सदर नियमातील नियम दहा अन्वये दिनांक एक जुलै अथवा दिनांक एक जानेवारी असे वेतनवाढीचे दिनांक ठरवण्यात आले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार केंद्र शासनाच्या दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या या ज्ञापनाद्वारे दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ अनुदेय केली आहे. त्याच धर्तीवर दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा शासन निर्णय काय सांगतोय. शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार तेवीस नुसार दिनांक तीस जून रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ अनुदेय केली आहे. त्याच धर्तीवर दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ हे अनुदेय करण्यात येत आहे. त्यानुसार शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार तेवीस मधील सूचना दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनाही लागू करण्यात येत आहेत. सर्व विभागांनी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांबाबत दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन परिपत्रकातील या सूचनांप्रमाणे कार्यवाही करावी.
बघा, दिनांक एक जानेवारी रोजी वेतनवाढ देण्याची तरतूद हे सातव्या वेतन आयोगात दिनांक एक एक दोन हजार सोळा पासून अंमलात आली असल्याने सदर तरतूद हे केंद्र शासनाच्या धर्तीवर दिनांक एक एक दोन हजार सोळा पासून लागू राहील. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक तुम्ही पाहू शकता. हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे राज्य कर्मचारी किंवा निवृत्ती वेतनधारकांसाठी एक काल्पनिक वेतनवाढ मिळणार आहे. हा जो वित्त विभागामार्फतचा जो जी आर निर्गमित झालेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.